नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. ब्रह्मसत्य यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर बरेच दिवसांनी आलो आहे, कारण घरात काही दुःखद घटना घडल्या, त्याच्यानंतर मी बाहेरगावी गेलो होतो व्यवसायामुळे, आणखीन तिथे मला काही व्हिडिओ बनवता येत नव्हते, आणखीन त्याच्या आल्यानंतर मी थोडंसं बरं नव्हतं म्हणून, पण आजपासनं परत मी तुमच्यासमोर येईल आणि प्रामाणिकपणे माझे जी काही मतं आहेत ती तुमच्यासमोर सगळ्यांसमोर मांडेल. आज जो विषय आहे हा फार <clears throat> काय म्हणतात त्याला नाजूक विषय आहे, म्हणजे आणि पण मा माझ्या मते हे सगळ्यांना पटेल. ब्राह्मण समाजाने सिंधी लोकांचा आदर्श ठेवला पाहिजे. आज तुम्ही बघा की शिवाजी महाराजांपासून पुढे सं शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजाराम महाराजांनंतर ते पार स्वातंत्र्याच्या लढायापर्यंत ब्राह्मण एकदम ॲग्रेसिव्ह होते, खूप पुढे आलेले होते आणि अनेक प्रकारे ते सगळ्या ह्याच्यात पुढे होते. व्यवसायात पुढे म्हणजे किर्लोस्करांसारखी लोकं त्यावेळेसच आली, गारवाऱ्यांसारखी लोकं त्यावेळेसच आली काय, आणि अशा प्रकारे आपण म्हणजे स्वातंत्र्य लढायामध्ये आगरकर, टिळक सगळी लोकं होती. म्हणजे पेशव्यांनी पेशवे पण अगदी थ्रिलिंगनी अटकेपार झेंडे वगैरे लावले वगैरे. पण एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालानंतर म्हणजे गांधीवधानंतर ब्राह्मण समाज तो चांगल्यापैकी मागे हटला, म्हणजे तो थोडा पिचला गेला आणि एकोणीसशे अठ्ठावन्न नंतर तो खूपच दाबला गेला. त्याच्यामुळे थोडा थोडंसं तो मान मानसिकदृष्ट्या खचलेला आहे. पण आपण हे जग जेव्हा सगळं बघत असतो तेव्हा आपण म्हणजे आपण ह्याच्यावर मात करूनसुद्धा पुढे जात आहोत, नाही असं नाही, पण आपण ह्याच्यापेक्षा फास्ट वरती गेल जायला पाहिजे, ह्याच्यापेक्षा फास्ट वरती आलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी माझं एक तुम तुम्हाला सगळ्यांना एक प्रामाणिक माझं मत आहे की ब्राह्मण समाजाने सिंधी लोकांचा आदर्श ठेवला पाहिजे. आज जेव्हा फाळणी झाली तेव्हा अर्धा बंगाल इकडे, अर्धा बंगाल इकडे, अर्धा पंजाब इकडे, अर्धा पंजाब तिकडे, अर्धा काश्मीर इकडे, अर्ध काश्मीर तिकडे, तुमचं राजस्थानमधला थोडासा भाग तिकडे गेला, मेजर भाग इकडे राहिला, पण सिंध सगळं गेलं. हिंदू सिंधी लोकांना कुठल्याही प्रकारचा थारा नव्हता. म्हणजे पंजाबमधले जे लोक विस्थापित झाली ते इकडे पंजाबमध्ये आले, बंगालमधली लोकं विस्थापित झाली ती तिकडे बंगालमध्ये गेले, काश्मीरमधली विस्थापित झाली ते तिकडे काश्मीरमध्ये गेले. त्यामुळे त्यांना तिथे त्यांचे नातेवाईक किंवा तत्सम काही लोकं त्या त्या भागामध्ये होती, जी सिंधी लोकांना नव्हती. आजही सिंधी लोकांना काही ठिकाणी विस्थापित म्हणूनच ओळखलं जातं.
पण ही सिंधी लोकं एकोणीसशे सत्तेचाळीस साली जेव्हा फाळणी झाल्यावर इथे आली आणि इथे आल्यानंतर सुद्धा त्यांना आता गव्हर्मेंटनी काय दिलं नाही दिलं हा भाग सोडून द्या तुम्ही, पण ज्या प्रकारे त्यांनी पाय रोवून इकडे हिंदुस्थानामध्ये आणि जगभरामध्ये त्यांनी जे पाय रोवले आणि जो त्यांनी व्यवसायामध्ये चमत्कार करून दाखवला, म्हणजे आज तुम्ही बघा सिंधी लोकं सगळीकडे व्यवसायामध्ये पुढे आहेत. काय, आणि त्यांना व्यवसायामध्ये पुढे यायला त्यावेळेससुद्धा कॉम्पिटिशन होती, गुजराती मारवाडी या समाजाची त्यांना कॉम्पिटिशन होती. पण आज तुम्ही सिंधी लोकं कुठेही जा तुम्ही, ते सिंधी लोकं व्यवसायामध्ये एकदम अग्रेसर आहेत. तुम्ही जगात कुठेही जा, अमेरिकेत सिंधी बिझनेसमन आहेत, तुमच्या दुबईमध्ये कितीतरी सिंधी बिझनेसमन आहेत, खूप सिंधी लोकं बिझनेसमध्ये आहेत इथे. काय ते म्हणजे त्यांचं सगळंच लुटलं गेलं. आपलं निदान इथे आपण घरदार तरी आपलं इथे आहे किंवा आपल्याला इथे पुणा मुंबईसारखी शहरं तरी आहेत. आणि आज तर आपण सत्तेचाळीसपेक्षा आपली प अठ्ठेचाळीसपेक्षा आपली परिस्थिती खूप चांगली आहे. तर याच्यावर आपण काहीतरी मात करून आज त्यांना सिं सिंधी लोकांना रिझर्वेशन वगैरे पण त्यांना नाही आहे. काय म्हणजे विस्थापित असूनसुद्धा त्यांना काही रिझर्वेशन वगैरे नाही आहे. पण आज तुम्ही कुठे ते नाही आहेत, सगळीकडे ते आहेत. आज तुम्हाला कुठे सिंधी भिकारी सापडणार नाही बघा. तसं ब्राह्मण भिकारीही सापडत नाही, पण सिंधी भिकारी सापडत नाही बघा तुम्ही. त्यांनी ह्या गो याच्यावर मात करून ही लोकं पुढे आली. तसंच आपण आज आपल्याकडे सगळं आहे, शिक्षण आहे, त्याच्यानंतर आपल्याला आपलं घरदार आहे, इथे खायला प्यायला खाय खाण्यापिण्याचे आपले काही ददात नाही, आपण कोणावर आश्रित नाही होत. ते बिचारे आश्रित होते त्या काळात, त्यातून ते वरती आले. कितीक लोकांची तर अगदी जवळची नातेवाईक मारले गेले. म्हणजे त्यांचे त्यांच्या हालात ना त्यांच्या हालाची किंवा त्यांची त्यांच्या परिस्थितीची हे करवत नाही, विचार करवत नाही. म्हणजे आपण तर मी तर त्यांच्याकडनं स्वातंत्र्यानंतर जवळजवळ वीस वर्षांनी जन्माला आलेलो आहे, त्यामुळे मला तर काही पण जे ऐकून आहे, जे वाचून आहे किंवा जे आपण वेगवेगळ्या टी व्हीच्या माध्यमातून ज्या काही गोष्टी बघतो आपण किंवा जे विशेषतः ऐकून आहोत आपण, तमस नावाची सिरियल बनवली होती गोविंद निहलानीने, तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याच्यामध्ये किती त्यांना ते पिचले गेले असतील. म्हणजे भिकाऱ्यापेक्षासुद्धा त्यांची परिस्थिती बेकार असताना ते आज वरती आले, ते आज मोठे डोनर म्हणून ओळखले जातात, डोनेशन वगैरे द्यायलासुद्धा ते पुढे असतात. आज ते आपल्यापेक्षा कितीतरी पुढे गेलेत आर्थिकदृष्ट्या.
आज आ आपण आर्थिकदृष्ट्या आपण विद्वत्ता आहे, सगळं आहे, आपण आर्थिकदृष्ट्या मागास आर्थिकदृष्ट्या आपण एवढे पुढे गेलेलो नाही. आर्थिकदृष्ट्या मागासलेले म्हणणार नाहीत, आपल्याकडे सुद्धा ई डब्ल्यू एसमधली लोकं आहेत, पण आर्थिकदृष्ट्या आपण पुढे जायला पाहिजे. आपण व्यवसायात पडायला पाहिजे. आज आपण व्यवसाय म्हटलं की आपण मुलगी द्यायलासुद्धा तयार नसतो. का? उलट आपण व्यवसायात जी लोकं आहेत, म्हणजे आता बरेच लोकं आहेत, B B N G B B N वगैरे ही सगळी लोकं जी आहेत, ही लोकं व्यावसायिक हे करतात, पण एकमेकांना अजून आर्थिक मदत म्हणावी तशी आपल्याकडे होत नाही. आपण अजूनही घाबरतो. तसं हे सिंधी लोकांचं नाही आहे. तर माझी एक प्रामाणिक तो आपल्या प्रत्येकाला विनंती आहे की आपण सिंधी लोकांचा आदर्श ठेवावा आणि ते व्यवसायात कसे पुढे आले, काय त्यांच्या चांगल्या गोष्टी घ्या सगळ्या. की एवढं सगळं असतानासुद्धा म्हणजे गेल्यावर सुद्धा ते वरती आले. लालकृष्ण अडवाणींसारखा माणूस त्यांनी उपपं पंतप्रधान बनवला या याच्यामध्ये, आणि त्यांनी धर्म सोडला नाही, ते हिंदूच राहिले. तसं आपणसुद्धा आपण ब्राह्मणत्व सोडलं नाही, सोडावंही नाही. काय आपण हिंदूच आहोत त्याच्यामध्येही दुमत नाही, पण आपण पुढे जाण्यासाठी आपण त्यांनी काय केलं त्याप्रमाणे आपण एकत्र येऊन काय करू शकतो हे बघितलं पाहिजे. आज एवढंच, धन्यवाद.